राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 25 तारीख आहे 2025. मी आज 7 दिवसाचे गुरुचरित्र सारामृताचं पारायण करणार आहे. तर त्यामुळे मी सकाळी आज लवकर उठले होते. नंतर घर वगैरे साफ केलं, जे काही घरातली कामं आहेत आपले सगळे ते आपटून घेतलं, पटपट पटपट करून घेतलं सगळं. आणि त्यानंतर मग आपली पूजा करणारी वेळ झाली. आता सकाळी म्हटल्यानंतर खूप कामं असतात बायकांच्या मागे. मग मी घरातलं सगळं जे आपलं रुटीन असतं ते सगळं रुटीन मी केलं. त्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकताय, मी सकाळी आता हळदीचं लेपन करत होते दरवाजामध्ये. इथं मार्बलचे मार्बलचे चौकट आहे, तर मी मार्बलच्या चौकटीवरतीच हळदीचं लेपन करत असते इथे, कारण की दुबईमध्ये लाकडांचे घर कमी आहेत, म्हणजे लाकडाचे चौकट कमी आहे, पण बाकी ठिकाणी खूप ठिकाणी तर मार्बलचेच आहेत. त्यामुळं मी मार्बलच्या ह्याच्यावरतीच हळदीचं लेपन वगैरे करत असते. गुरुवारी कुठला सण आला, वार आला तर तेव्हा मी कंटिन्यू हळदीचं लेपन करत असते. असं म्हटलं जातं की हळदीचं लेपन केल्यानंतर घरामध्ये म्हणजे एक सकारात्मकता ऊर्जा येते. नकारात्मक म्हणजे वाईट गोष्टी जर घरात येण्या अगोदरच त्या हळदीच्या लेपनाने बाहेर जातात असं म्हटलं जातं. मला एवढं प्रॉपर माहिती नाही आहे, पण मी एवढंच ऐकलं की हळदीचं लेपन केल्याने घराला सुख, समृद्धी, शांती, प्रसन्न वातावरण वाटतं. त्यामुळं हळदीचं लेपन करतात सगळे. आणि स्वामी समर्थांच्या ह्याच्यामध्ये पण सांगितलं हळदीचं लेपन गुरुवारी वगैरे कुठल्या पण तुमचा सणवार असेल त्यावेळेस तुम्ही करा. आता इथं बघता मी मस्त रांगोळी पण काढले, स्वास्तिक काढले इकडं. आणि दरवाजे चौकटीची पूजा करणे पण खूप असं म्हणतात की दरवाजातून येताना लक्ष्मी, तर चौकटीची पूजा करणं म्हणजे चौकट ही आपली लक्ष्मी आहे, त्यामुळे मी चौकटीची पूजा अशा प्रकारे माझे सगळं रांगोळी वगैरे काढून झालं आहे. आता तुम्ही बघू शकताय मी हळदीचं लेपन करून मस्त त्याच्यावर डिझाईन, थोडंसं रांगोळी काढून फुलांनी सुशोभित केलं. आता मी एक टेबलवरती पेपर चांगला एक असा कपडा अंथरला होता, त्याच्यावर पुन्हा चौरंग ठेवलं. चौरंग छोटासा चौरंग आहे, त्यावरती एक असा सोनेरी कलरचा माझ्याकडे एक कपडा होता, तो मी तिथं अंथरलेला आहे. आणि अगोदरातले कुठली पण पूजा करताना अगोदर थोडंसं तांदूळ टाकून हळदी कुंकू टाकून दिव्याची पण पूजा करून दिवा अगोदर आपण प्रज्वलित करून घ्यायचा. मी इथं तेच करते. आता दिवा वगैरे आपला लावून झाला आहे. थोडीशी हवा पण येत होती. मी जे पूजेसाठी जे मी वस्त्र आणलं होतं ते खूप सुंदर दिसते. त्यानंतर मी आसन ठेवलं. गादी होती स्वामी समर्थांची, ती मी इथूनच घेतली होती दुबईमध्ये एका मंदिरामध्ये मला भेटली होती. आणि माझ्याकडं स्वामींचा फोटो आहे, माझ्याकडं मूर्ती नाही आहे. मी येताना इंडियावरून येताना मी स्वामींची फोटो घेऊन आले होते आणि मग मी ते फोटो स्वच्छ पुसून वगैरे ऑलरेडी मी पुसून घेऊन ठेवले होते व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग मी गादीवरती स्वामींना ठेवलं.
ठेवून त्याच्यानंतर लोड वगैरे साईडला सगळं मांडून ठेवलं. त्याच्यानंतर अष्टगंध लावायची वेळ आली. आता अष्टगंध पण लावून घेतलं स्वामींना. कधी कधी तर मी अष्टगंध लावताना व्यवस्थित कधीच अष्टगंध लागत नाही आणि कधी कधी खूप लवकर अष्टगंध लागतं. आता मला वाटतं ह्यात पण माझे स्वामी काहीतरी परीक्षा घेत असेल. त्यानंतर एक असं पुष्प विचारलं होतं की त्याच्यामध्ये 5 एकत्र फुल होते सगळे पिवळे कलरचे. मग मी ते पण तुम्हाला दाखवलं. मग त्यानंतर मी फूल वगैरे वाहते आहे. आता फूल वाहिलं आणि फूल वाहिले आणि त्यानंतर मी संकल्प केला. संकल्प करून मी संकल्प केला महाराज, संकल्प करून एक नारळ हळदी कुंकू लावलं नारळाला. त्याच्यावरती मी हे नारळ ठेवलं. नारळ मला जे माझ्या मनात जे संकल्प आहे तुम्ही ते करून नारळ ठेवू शकता. मी पण तिथं नारळ ठेवलं, कारण मंदिर इथं जवळ नाही आहे, त्यामुळं हे नारळ मी आता स्वामींजवळच ठेवणार आहे. आणि ज्यावेळेस पाडवा नाहीतर सोमवारी आपलं स्वामी समर्थांची प्रकट दिन झाल्यानंतर मी इथे एक मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे, कृष्ण त्यानंतर मी मंदिरामध्ये त्यांना अर्पण करून येणार आहे त्या नारळाला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणखी तुम्हाला असे व्हिडिओ बघायचे असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा. खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much. Shri Swami Samarth Mauli Maharaj की जय.